सहज येणारी आणि कमी त्रास देणारी झाडं. तर यात पहिला नंबर आहे मरांटा या फॅमिलीतील झाडाचा आणि खूप सुंदर असं हे झाड दिसतं, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, आकर्षक असं हे झाड आहे. याची पानं पण खूप सुंदर असतात आणि वाढण्यासाठी याला काहीही गरज लागत नाही. वर्षातून एकदा जरी खत दिलं किंवा नाही दिलं तरी चालतं. आणि हे पहा, अशा प्रकारे याला एका स्टिकमधूनच खूप सारी पानं येतात. खूप छान असं ग्रोथ या झाडाची आहे आणि खूप वर्षापासून हे माझ्याकडे झाड आहे. तर नक्की तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये या झाडाचा समावेश करू शकता. पहा, पाने पण खूप मोठी मोठी असतात याची आणि या दोन रंगांमुळे आपल्या बागेमध्ये जरी फुलं नसतील तरी सुद्धा खूप हे सुंदर असं दिसतं. त्यामुळं फुलांची कमतरता अशा रंगीत पानांमुळे भासून येत नाही. तर नक्की तुम्ही देखील लावा आपल्या बागेमध्ये मरांटाचं हे झाड. पुढचं झाड आहे आपल्या बागेसाठी खास आणि आपल्या घरामध्ये येणारं, तसेच आपल्या बाल्कनीमध्ये इंडोरमध्ये छान रीतीने वाढणारं हे झाड. तर पाहू शकता, याचं नाव आहे शेफ्रेला. याला अम्ब्रेला प्लांट देखील म्हणतात. तर पाहू शकता, खूप छान अशी ग्रोथ होते याची आणि रोडजवळ असल्यामुळे तुम्हाला थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम येईल, तर सॉरी. पाहू शकताय, खूप असं जुनं झाड आहे माझं हे, पाहू शकताय. आणि आता दिवस मावळायला चाललाय, तर किती छान दिसतोय पाहू शकताय तुम्ही. आणि अशा प्रकारे नवीन कटिंग करून देखील आपल्याला, हे पहा, इथं मुळ्या फुटल्या त्या झाडाला, दिसतायत का? या झाडाला अशा मुळ्या फुटतात आणि याचं कटिंग करून जर आपण लावलं तर नवीन झाड आपलं लगेचच तयार होतं. तर आता अशा मुळ्या बऱ्याच ठिकाणी फुटलेल्या आहेत, पण मी लगेच कटिंग करणार नाहीत कारण माझ्याकडे भरपूर झाडं आहेत. हे पहा, खराब झालेली पानं अशा प्रकारे काढून टाकायची. खूप सुंदर असं हे झाड आहे. नक्की आपल्या बागेमध्ये याला देखील जागा देऊ शकता तुम्ही. खूप कमी त्रासाचं, पाण्यासाठी देखील जास्त याची मागणी नसते. आठवड्यातून 2 वेळा देखील याला पाणी घातलं तरी हे झाड आपल्या घरामध्ये अगदी व्यवस्थितरित्या वाढतं. झाड आहे, पुढचं झाड आहे हे ड्रेसिनाचं. तर पाहू शकताय, खूप सुंदर असं कटिंगपासून तयार झालेलं हे झाड आहे आणि हे झाड मी माझ्याच घरातल्या एका दुसऱ्या झाडापासून कटिंग करून लावलेलं आहे. तर पाहू शकता किती छान अशी ग्रोथ आहे याची. हे कटिंगपासून खूप सहजरित्या तयार होतं आणि ह्याची वाढ जी आहे पाण्यामध्ये खूप झपाट्याने होते. हे झाड मी कुंडीत लावलेलं आहे आणि पाण्यामध्ये देखील लावलेलं आहे. आता हे झाड पूर्ण तयार झालेलं आहे, त्यामुळे मग मी पाण्यातून काढून ते मातीमध्ये लावलेलं आहे. कधी कधी काय होतं, खूप झाड मोठं झालं तर मग झाडाला शॉक बसतो आणि झाड मग आपलं मरतं. त्यामुळे वेळेवरच पाण्यातून काढून मातीमध्ये लावलेलं खूप छान असतं. तर असं हे ड्रेसिनाचं जे प्लांट आहे त्याचा रंग बघा किती आकर्षक आहे आणि हा हिरवा रंग आणि त्या शेजारी ठेवलेलं हे जे झाड आहे ड्रेसिनाचं, याचा पर्पलपेक्षा चॉकलेटी कलर असा जास्त आहे यामध्ये. तर हा रंग किती सुंदर दिसतोय पहा हिरव्यासोबत. तर कलर कॉम्बिनेशनसाठी आपल्या घरामध्ये नक्की असायला हवं. आणि ही जी झाडं आहेत ती हवा शुद्ध करणारी सगळी झाडं आहेत, त्यामुळे आपल्या बागेमध्ये नक्कीच तुम्ही याचा समावेश करा. पहा किती छान अशी वाढ आहे याची. हे पहा किती वर्षापासून खूप जुनं झाड आहे. आता हे पाण्यामध्ये लावून मी तयार केलेलं आहे. पुढचं झाड आहे हे झिझी प्लांटचं. आणि झिझी प्लांट हा जे कोणी नवीन गार्डन तयार करणार असतील किंवा नवीन बागकामाला सुरुवात करणार असतील तर त्यांच्यासाठी अगदी सोपा उपाय. याला अगदी महिनाभर जरी पाणी घातलं नाही, विसरला तुम्ही तरी देखील चालू शकतं. इतकं हे झाड हार्डी आहे आणि आपल्या बागेमध्ये खूप सुंदर असं दिसतं. आणि हे कटिंगपासून खूप सहज तयार होतं. हे पहा मी याचे कटिंग लावलेले आहेत. तर या कटिंगच्या खाली असा एक ट्यूबर तयार होतो, एक गाठ तयार होते आणि त्यापासून नवीन झाडं तयार होतात. तर पाहू शकता अशा प्रकारे मी हे कटिंग लावलेले आहेत आणि हे सक्सेसमुळं तुम्ही देखील अशा प्रकारे कटिंग लावून आपल्या बागेसाठी नवीन झाडं तयार करू शकता. तर हे आहे झिझी प्लांट. हे पहा किती छान असं वाढलेलं आहे आणि याला जास्त फांद्या अशा आडव्या उभ्या जात नाही, सरळच हे झाड असतं. त्यामुळं आपण कोणत्याही जागेमध्ये हे झाड सहजरित्या ठेवू शकतो. आणि हे झाड अगदी अंधारात सुद्धा 15 ते 20 दिवस आरामशीर राहू शकतं. जर आपल्याला घरात काही डेकोरेशन करायचं असेल, उन्हाचा प्रकाश तिथं पडत नसेल किंवा स्वच्छ सूर्यप्रकाश नसेल तर तिथे देखील आपण हे झाड सहज ठेवू शकतो. तर पहा हे झिझी प्लांट तुम्ही आपल्या घरामध्ये नक्की लावू शकता. जे लोक ऑफिसला जाणारे असतात त्यांच्यासाठी तर हे झाड खूपच महत्त्वाचं आहे. घर तर छान दिसणारच, परंतु आपले काम देखील खूप वाचणार आहे ह्या झाडामुळं. तर चला पुढचं झाड पाहूया. झाड आहे क्रोटॉन. क्रोटॉनचं झाड म्हणजे काय, कलरफुल पानं, हिरवं, गुलाबी, पर्पल, चॉकलेटी असे एकाच झाडामध्ये दिसणारे अनेक रंग. तुम्ही पाहू शकता हे झाड किती देखणं दिसतंय. अशा प्रकारे आपल्या झाडामध्ये जर वैविध्य असेल, वेगवेगळ्या प्रकारची पानं, रंगांची, आकृतीची अशा असतील तर आपल्या बागेला एक नवीन, पाहू शकता तुम्ही हे झाड किती देखणं दिसते. आणि आता हे झाड जवळजवळ 3 वर्षाचं झालंय. तर यापासून मी 2 झाडं तयार केलेली आहेत कटिंगपासून. तर पाहू शकता तुम्ही किती जाड आहे याचं कॉडॅक्स. आणि हे पहा किती सुंदर दिसतं आणि पानांचे रंग खूप सुंदर असल्यामुळं हे झाड आणखीनच आकर्षक दिसतं. आणि आता मी ही झाडं सगळी जी आहेत ती घरातून बाहेर आणलेली आहेत, कारण आता एवढ्या 8 दिवसात फक्त पाऊस पडलेला नाही, परंतु याच्या अगोदर रोज पाऊस पडत होता आणि पावसामध्ये झाडांची वाढ ही खूप जास्त होते. त्यासाठी मग मी जवळपास सगळीच झाडं माझी बाहेर आणलेली होती. तर पहा किती छान असं दिसतंय हे झाड. तर नक्की तुम्ही देखील आपल्या बागेमध्ये कमी खर्चात येणारं हे 80 रुपयापासून 150 रुपयापर्यंत वाढ झालेलं झाड मिळू शकतं आणि जर जास्त वाढ झाली नसेल तर 30 रुपयामध्ये देखील हे झाड मिळू शकतं नर्सरीमध्ये तुम्हाला. तर असं हे झाड आपल्या बागेमध्ये नक्की लावा आणि यामध्ये खूप प्रकारची व्हरायटी येते आणि खूप सुंदर सुंदर अशी पानं असतात, त्यामुळे तुम्ही आपल्या बागेमध्ये याला नक्की ॲड करा. आणि याला मात्र पाणी आपल्याला आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी द्यावं लागतं, याची काळजी घ्या. तरी देखील हे hardy plant आहे, एकदा पाणी घातलं की ते 8 दिवस अगदी व्यवस्थित चालतं. तर चला आता पुढचं झाड पाहूया. पुढचं झाड आहे पीस लिली. अगदी छान वाढणारी, घरात सहजरित्या येणारी, खूप आकर्षक दिसणारी आणि या झाडाला फुलं देखील येतात. त्यामुळे ज्या लोकांना घरामध्ये फुलांची दिसलेली आवड आहे, फुलं असावीस असं वाटतात, तर त्या लोकांनी या झाडाला नक्की आपल्या बागेमध्ये जागा द्या. तर पाहू शकता किती हे पानं आणि हे किती सुंदर असं दिसतंय हे झाड. आणि या झाडाला जवळपास 12ही महिने फुलं येतात. पावसाळ्याच्या दिवसात खूपच जास्त फुलं येतात, परंतु 12ही महिने या झाडाला माझ्या तरी इथं अंगणामध्ये किंवा घरामध्ये 12 महिने याला फुलं दिसलेली आहेत. तर या झाडाची वाढ अगदी सहज होते. या झाडाला तुम्ही जरी विसरून गेलात पाणी द्यायचं आणि परत जेव्हा हे झाड सगळं खाली पडतं असं अशा प्रकारे आणि नंतर जर पाणी दिलं आपण तर हे 2 ते 3 तासात अगदी रिकवर होतं झाड. त्यामुळं अजिबात काळजी न करता हे झाड तुम्ही आपल्या बागेमध्ये नक्की लावू शकता. आणि ही सगळी जी झाडं मी तुम्हाला सांगते आहे ही न मरणारी झाडं आहेत. अगदी व्यवस्थित कमी काळजीमध्ये तुम्ही ही झाडं आपल्या घरामध्ये नक्की लावू शकता. आणि हे झाड नासाने रिकमेंड केलेलं आहे, आपल्या घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे, कारण यापासून भरपूर प्रमाणात ऑक्सिजन रिलीज होतो. त्यामुळे हे आपल्या बागेमध्ये असणं खूपच आवश्यक असं झाड आहे. याचं नाव आहे पीस लिली. तर पाहू शकताय तुम्ही, ही आहे पीस लिली. तर हे देखील आपण डिवाइड करून खूप प्रमाणात डिवाइड करून आपल्या घरामध्ये अनेक प्रकारे झाडं तयार करू शकतो. पाहू शकताय अशा प्रकारे इथं किती झाडं तयार झालेली आहेत. तर हे आपण डिवाइड केलं की याची अनेक झाडं आता तयार होतील. पुढचं झाड आहे हे ड्रेसिनाचं. तर पाहू शकताय किती सुंदर आणि छान दिसतो आहे ड्रेसिना आणि आपल्या बागेत अगदी सहजरित्या वाढणारा, कमी त्रासात येणारा.
आणि पाण्यामध्ये देखील हे झाड खूप छान वाढतं. आता हे पहा, मी हे झाड पाण्यामध्ये लावलं होतं. कटिंग छान तयार झाल्यानंतर पुन्हा याच कुंडीमध्ये मी लावलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असं वाढणारं ड्रेसिनाचं प्लांट आपल्या बागेमध्ये नक्की असायला हवं. आणि याची पानं बघा किती सुंदर आहेत, लांब लांब अशी पट्टीसारखी पानं आहेत त्याची. आणि यामध्ये देखील गुलाबी, हिरवा, पिवळा, पांढरा असे अनेक रंगांचे शेड आहेत. त्यामुळे बागेमध्ये विविधता असेल तर आणखीन सुंदरता दिसते. तर तुम्ही देखील ह्या प्रकारे आपल्या बागेमध्ये हे नक्की झाड आपण ॲड करू शकता. तर पहा, हे आहे ड्रेसिनाचं प्लांट. पुढचं झाड आहे हे खूप सुंदर दिसणारं आकर्षक असं पामचं प्लांट. पाम प्रत्येकाच्या घरात असतोच, जवळपास प्रत्येक ठिकाणी पामचं झाड आपल्याला आढळून येतं. आणि पाम हा दिसायला खूप देखणा असल्यामुळे आणि हिरवा दिसतो, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी याला लावला जातो. अगदी रोड साईड, हॉटेल, घराच्या अंगणात, बाहेर गेटच्या बाहेर, जिथे जागा मिळेल तिथे हे झाड अलीकडे आपल्याला पाहायला मिळतं. तर असं हे पामचं झाड तुम्ही आपल्या बागेमध्ये नक्की लावू शकता. आणि यामधून देखील आपल्याला खूप साऱ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे हे झाड आपल्या घरामध्ये देखील आपण ठेवू शकतो. बरीचशी झाडं अशी आहेत की टॉक्सिक असतात, त्यामधून विषारी असे वायू बाहेर पडतात, परंतु हे जे झाड आहे हे खास आपण आपल्या घरामध्ये लावू शकतो. तर पाहू शकता आपण, हे आहे पाम ट्री, पाम प्लांट. तर पाहू शकता तुम्ही. आणि यामध्येच मी पाण्यात असं लावलेलं हे झाड आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान याची ग्रोथ झालेली आहे. पहा, हा वेरिगेटेड आहे मनी प्लांट आणि हा आहे कोलियस. पाण्यामध्ये देखील ही झाडं खूप छान वाढलेली आहे. पुढचं झाड अतिशय सुंदर दिसणारं रंगीत रंगीत पानांचं असं हे सिंगोनियमचं झाड पाहू शकता. एकच झाड आणि किती तऱ्हेची यामध्ये पाने आहेत, ते किती रंग आहेत यामध्ये. हा आहे हिरवा, हा आहे लाईट कलरचा चॉकलेटी, इथं आहे डार्क चॉकलेटी, काही ठिकाणी आहे थोडासा गुलाबी. पाहू शकता इथं गुलाबी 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 पानांची छटा आहे. तर अशा प्रकारे ही जी झाडं आहेत सुंदर दिसणारी, तर ती आपल्या बागेमध्ये नक्की तुम्ही लावा. आणि हे झाड पाण्यामध्ये देखील खूप छान असं येतं. माझ्याकडे पाण्यामध्ये देखील लावलेलं आहे आणि हे आहे मातीमध्ये लावलेलं. याची आपण एका वर्षामध्ये अनेक प्रकारची अनेक रोपे तयार करू शकतो पाण्यामध्ये लावून किंवा जमिनीत लावून, कारण याला असे छोटे छोटे रूट बॉल असतात आणि हे आपण डिवाइड करून अगदी सहजरित्या लावू शकतो. तर यामध्ये पहा दोन झाडं आहेत. आता हे दोनची चार झालेली आहेत आणि हे आपण सहज डिवाइड करू शकतो.
तर हे आहे सिंगोनियमचं, व्हेरिगेटेड सिंगोनियमचं झाड पाहू शकताय. याला पिंक सिंगोनियम असं देखील म्हटले जाते. किती हे आकर्षक दिसते झाड पाहू शकता तुम्ही. आणि छोट्याशा पॉटमध्ये देखील हे झाड येऊ शकतं. नक्की आपल्या घरामध्ये लावा आणि हिरवळीचा आनंद घ्या. हिरवळ म्हणजे ही आपल्या घरासाठी खूप आवश्यक आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये प्रसन्न असं वातावरण तयार होतं आणि घरामध्ये छान पॉझिटिव्ह एनर्जी देखील कायम राहते. छोट्याशा बॉटलमध्ये देखील हे झाड छान येतं, पाहू शकता तुम्ही. हे बॉटलमध्ये लावलेलं झाड आहे. अगोदर हे पाण्यामध्ये होतं आणि आता मी याला मातीमध्ये लावलेलं आहे. तर पाहू शकता किती छान आणि किती सुंदर दिसतंय हे झाड तुम्ही पहा. तर नक्की आपल्या बागेमध्ये लावा आणि छान असे एन्जॉय करा हिरवळीला. हे आहे फर्नचं प्लांट. किती आकर्षक आणि किती दाट झालंय पाहू शकता तुम्ही. हे झाड आपल्याला एका वर्षात खूप सारी झाडं तयार करून देतं. एकच झाड बागेमध्ये आणा आणि अशा प्रकारे जे तयार होतात छोटे छोटे रूट्स, ते आपण असे काढून अनेक झाडं तयार करू शकतो. फर्नचं प्लांट आपल्या बागेमध्ये हिरवळीला खूप छान असं साथ देतं आणि हिरवळ खूप छान दिसते घरामध्ये. तर त्यासाठी या झाडाला फुलं वगैरे काही येत नाहीत, त्यामुळे फक्त हिरवळीसाठी आपण हे झाड आपल्या घरामध्ये लावू शकतो. याचे खूप साऱ्या व्हरायटी मिळतात. माझ्याकडे जवळजवळ 4 ते 5 व्हरायटी आहेत आणि खूप सुंदर अशा वाढलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की याला आपल्या बागेमध्ये जागा देऊ शकता. अगदी टॉपला येणारी ही झाडं आहेत, मी जे आज सजेस्ट केलेत आणि सहजरित्या वाढणारी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या बागेमध्ये ही झाडं लावू शकता. स्पायडर प्लांट किती सहजरित्या आणि खूप सुंदर असा वाढलेला आहे इथं. आठवड्यातून कमीत कमी याला 2 वेळा तरी पाणी द्यावं लागतं आणि एकदा का आपण झाडांना पाणी घालण्याची सायकल ठरवून ठेवली तर झाडं बिलकुल खराब होत नाहीत. त्यामुळं त्याची काळजी घ्या आणि मग झाड आपण आपल्या बागेमध्ये कितीही वाढवली तरी आपल्याला काळजी लागणार नाही. याला पाणी खूप कमी प्रमाणात लागतं. आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा दिलं तरी भरपूर होतं. तर पाहू शकता हे झाड आपल्या बागेमध्ये किती सुंदर दिसते आहे ते. याला म्हणतात स्पायडर प्लांट. हे आहे कोलियसचं झाड. पाहू शकता किती सुंदर असं वाढलेलं आहे आणि यामध्ये मी कोळी टाकली होती खाऊन झालेली मे महिन्यात. तर पहा ती छान फुटलेली आहे आता. आणि हे आहे कोलियसचं झाड, खूप छान असं वाढलेलं आहे, दाट झालेलं आहे. यापासून प्रत्येक झाडापासून या प्रत्येक कटिंगपासून आपण एक झाड तयार करू शकतो. तर असं हे कोलियसचं झाड आपल्या गार्डनला खूप शोभा आणतं. किती सुंदर रंग आहे पाहू शकता. यामध्ये खूप सारे रंग आहेत आणि आता तुम्हाला मी दाखवते माझ्याकडे याचे किती कलर आहेत ते. तर कोलियसचे खूप सारे रंग आहेत आणि याचे माझ्याकडे आत्ता 5 कलर आहेत. हा वेरिगेटेड आहे, किती सुंदर दिसतोय पाहू शकता. त्याच्या मागं आहे येलो कलर, लेमन कलर. त्याच्या मागं आहे हा वेगळाच असा दिसणारा खूप आकर्षक असा कलर पाहू शकताय. याला जास्त ऊन चालत नाही, त्यामुळे मग मी जरासं असं साईडला ठेवलेलं आहे. सेमी शेड मिळते त्याला या जागेमुळं, त्यामुळं मी इथं ठेवलेलं आहे त्याला. तर पाहू शकताय किती छान वाढलेलं आहे हे झाड. तर सुंदर असं दिसणारं हे कोलियसचं झाड. यातलीच अजून एक व्हरायटी हे पहा, हे देखील कोलियसच प्लांट आहे आणि किती आकर्षक असं आणि किती सुंदर आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि इथं मी सिंगोनियमची कटिंग लावली होती छोटीशी, तर ती देखील अगदी छान आलेली आहे. पहा, अगदी सहजरित्या ही कटिंगपासून तयार होणारी झाडं आहेत. हे कटिंग आणलं होतं मी, हे देखील खूप छान आलेलं आहे. आणि हे कटिंग आपण पाण्यामध्ये देखील खूप सहजरित्या वाढवू शकतो. हे कोलियसचं प्लांट मी पाण्यामध्ये लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही किती आकर्षक आणि सुंदर दिसते आहे. आणि छान असे याला मुळ्या देखील फुटलेल्या आहेत. आता हे झाड रिपोर्ट करण्यासाठी रेडी आहे किंवा यामध्ये देखील अजून 8-10 दिवस वाढू शकतं आणि बरेच दिवस देखील हे वाढू शकतं, पण पाण्यामध्ये हे झाड निश्चित येते हे लक्षात ठेवा. हे बघा, याची पण मी कटिंग लावलेली आहे इकडं. असे हे कोलियसचं प्लांट.